वाडा शहरांमध्ये गणेशोत्सवानिमित्त पोलीस प्रशासनाकडून विशेष मार्गदर्शनाचे आयोजन. गणेश उत्सव 2025 मध्ये सर्व घरगुती गणपती गणेश भक्तांनी, सार्वजनिक मंडळांनी वाडा तालुक्यामध्ये, वाडा शहरांमध्ये खबरदारी घेण्याकरिता वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे साहेब यांनी वाडा तालुका, वाडा शहर, वाडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी यांच्या संयुक्त बैठका घेत नागरिकांना सूचना दिल्या. गणेशोत्सव हा उत्सव करताना प्रत्येकाने खबरदारी घेऊन आपल्या मंडळामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनासाठी व 2.5 दिवस, 7 दिवस तसेच अनंत चतुर्थीच्या विसर्जनापर्यंत सर्वांनीच काळजी घेत कायद्याचे पालन करावे. विशेष म्हणजे डीजेवर कायदेशीर बंदी असल्याने डीजे कोणीही लावू नये, पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. महाराष्ट्राची संस्कृती जपता महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. गणेशोत्सवाचा सण करताना कुठल्याही धार्मिक प्रकाराचा तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. विद्युत वाहिनी चांगल्या प्रकारची वायर वापरून करावी, अशा विविध सूचना पोलीस निरीक्षक साहेबांनी दिल्या. या बैठकीला वाड्याचे तहसीलदार अंधारे साहेब, वाडा नगरपंचायतचे मुख्याधिकारी पष्टे साहेब, पोलीस अधिकारी कर्मचारी, वाडा तालुक्यातील पोलीस पाटील, सर्व मंडळचे पदाधिकारी, पत्रकार उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर योगेश अंबमणेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज आपण आहोत पोलीस निरीक्षक वाडा पोलीस स्टेशनचे दत्तात्रय केंद्रे साहेब. साहेब, तुम्ही आगामी गणेशोत्सवासाठी वाडा तालुका, वाडा शहर तसेच पोलीस स्टाफच्या मीटिंग घेतल्या. आपण काय संदेश द्याल गणेशोत्सव मंडळांना?
वाडा शहरामध्ये आणि वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव तसेच घरगुती गणेशोत्सवाच्या दृष्टीने समन्वय समितीची बैठक नुकतीच आम्ही 22 तारखेला घेतली. या बैठकीमध्ये सर्व पोलीस पाटील, या मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, त्याचप्रमाणे CO वाडा नगरपंचायत आणि त्याच्याबरोबर PWD, MSCBचे प्रतिनिधी असे सर्व प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. या दरम्यान आम्ही लोकांच्या सर्व समस्या ऐकून घेऊन त्याचं निराकरण करण्यासाठीचे उपाय सुचवले. संबंधित विभागाला पत्रव्यवहार आम्ही यापूर्वीच केलेला आहे आणि रस्त्यांमध्ये खड्डे दुरुस्त करणे, येणारे अडथळे दूर करणे, या ठिकाणी जेव्हा गणेशोत्सव साजरा होतो त्याचं पावित्र्य राखून गणेशोत्सवांच्या पंडालामध्ये सुरक्षेचे सर्व उपाय करणे, त्यासाठी अधिकृत लाईट मीटर घेणे, त्या ठिकाणी सुरक्षेचे उपाय म्हणून आता अतिवृष्टी होते त्याच्या दृष्टीने मंडपाची रचना करणे, मूर्तींची व्यवस्था, त्याची सुरक्षा, त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी सातत्याने एक माणूस नेमणे, त्याचबरोबर या ठिकाणी जे वाद्य ती वापरणार ती पारंपरिक असावी, डीजेला बंदी आहे याची माहिती स्पष्ट दिलेली आहे. त्याचबरोबर कोणी गैरकृत्य करेल, नियम बंद करेल तर त्यांच्याविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत. याच ठिकाणी जेव्हा गणेशोत्सवाचे देखावे उभे केले जाणार आहेत त्याच्यामध्ये ऑपरेशन सिंदूर, त्याचबरोबर आपले राष्ट्रीय सणाच्या वेळी लोकांनी स्वच्छता, जनजागृती, त्या सायबर जनजागृती, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनांपासून मुक्तीसाठी NDPS याबाबतच्या किंवा वेगवेगळ्या अंमली पदार्थापासून दूर राहण्यासाठी त्या वेगवेगळ्या सूचना आणि असे देखावे सादर करण्याबाबत आम्ही लोकांना प्रेरित केलेलं आहे. अशा पद्धतीने चांगले देखावे जे सादर करणार आहेत त्यांच्यासाठी बक्षीस देखील या काळामध्ये विघ्नहर्ता पुरस्कार दिला जाणार आहे आणि 1, 2, 3 क्रमांकाची बक्षिसं ही समितीकडून निवडली जाणार आहे, त्याची शिफारस आम्ही करणार आहे. या पद्धतीची माहिती दिलेली आहे. गणेशोत्सवाचा जो स्वागताचा समारंभ आहे त्या दरम्यानची मिरवणूक किंवा विसर्जनाच्या वेळी 1.5 दिवस, 3 दिवस गौरी गणपती विसर्जन आणि अनंत चतुर्थीचं विसर्जन यावेळी देखील लोकांनी मिरवणुकीमध्ये डीजे न वापरणे, पारंपरिक वाद्याचा वापर करणे, छोट्या वाहनांचा वापर करणे, जे गणेश उत्सवासाठी वाहन आहे मूर्ती नेण्याचं ते कमीत कमी लांबी रुंदीचं, त्याचबरोबर सोबत नेणारी जी साहित्य सामुग्रीसाठी वाहनं आहेत ती पण छोटी असावी. पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याबरोबर आम्ही वाहतुकीचे पोलीस अधिकचं मनुष्यबळ मागवलेलं आहे. यासाठी आम्ही पूर्वतयारी म्हणून कोणताही धार्मिक तेढ होणार नाही, सोशल मीडियाचा योग्य वापर लोक करतील, अफवांवर विश्वास ठेवणार नाही, अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे. तशी पूर्वतयारी करून या ठिकाणी रोड मार्च घेण्यात आलेला आहे. तसेच दंगा काबू योजना राबवण्यात आलेली आहे. सर्व विभागांच्या बैठका, कॉर्नर बैठका चालू आहेत. यासाठी आम्ही अधिकचे अंमलदार आणि अधिकारी नेमून सर्व प्रशासन चांगल्या पद्धतीने काम करेल आणि कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी पोलीस विभागाने पूर्वतयारी केलेली आहे. धन्यवाद. सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे.
धन्यवाद साहेब.